Sarpanch Santosh Deshmukh हत्येप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबियांचा न्यायासाठी लढा सुरू आहे. यातच आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संपूर्ण देशमुख कुटुंब आज आंदोलन करणार आहे. Santosh Deshmukh यांचे बंधू dhananjay Deshmukh यांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. तर walmik karad याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून मोक्का लावावा आणि फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांसह ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान जोपर्यंत walmik कराडवर मोक्का लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करण्याचा इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. या संदर्भात मस्साजोगमध्ये सर्व ग्रामस्थांची बैठकही झाली आणि याच बैठकीत हा तीव्र आंदोलनाचा निर्णय झालाय. त्यामुळे मस्साजोगमध्ये वातावरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. दरम्यान या देशमुख कुटुंबियांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्या देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. walmik कराडवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा ही प्रमुख मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे. त्याचबरोबर walmik कराडवर मोक्का लावावा, फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा अशी देखील मागणी करण्यात आली आहे. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानेशिंदे यांची नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर एस I T कमिटीमध्ये पंकज कुमावत या अधिकाऱ्याची नियुक्ती करा अशी देखील मागणी देशमुख कुटुंबियांनी केली आहे. तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी ही देखील एक प्रमुख मागणी देशमुख कुटुंबियांची आहे. तसंच केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून सह आरोपी करावं ही देखील मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे. दरम्यान मस्साजोगमध्ये Santosh Deshmukh कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी मोबाईल टॉवरवर चढून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय आणि याच पार्श्वभूमीवर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे आज मस्साजोग गावामध्ये जाणार आहेत. या ठिकाणी ते संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. मराठवाड्यात ठिकठिकाणी निषेध आंदोलनामध्ये देखील मनोज जरांगे हे देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी रस्त्यावर उतरले होते आणि आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देखील मनोज जरांगे हे मस्साजोगमध्ये जाणार आहेत. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. हत्येप्रकरणी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत प्रत्येक जिल्ह्यातली बातमी अतिशय वेगवान स्वरूपात. बातमी छत्तीस जिल्ह्यांची या बुलेटिनमध्ये सुरुवात करूया. खंडणी प्रकरणात गेल्या तेरा दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये असलेल्या walmik karad याला मंगळवारी कोर्टात हजर केलं जाणार आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून कोर्टात सादर केल्या जाणाऱ्या तपासाच्या पुढील मुद्द्यांवर कराड याचा कोठडीतील मुक्काम थांबणार की लांबणार हे ठरणार आहे.
सीआयडी आणि पोलीस अधिकाऱ्यांची टीम बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये दाखल झाली आहे. सीआयडीचे अधिकारी देशमुख कुटुंबियांची चर्चा केली तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील तपासाबाबत माहिती न मिळाल्यानं देशमुख कुटुंबीय नाराज आहेत. देशमुख कुटुंबियांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर सीआयडीचे अधिकारी बीडमध्ये दाखल झालेत. walmik karad दोषी असेल तर त्याला मोक्का लागेल असं मोठं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलंय. कराडला अजून मोक्का का लावला नाही असा सवाल सातत्यानं विरोधकांकडून केला जातोय. बीड प्रकरणातील आरोपींना राजकीय व्यक्ती पाठीशी घालत असतील तर याविरोधात कठोर भूमिका घेतली पाहिजे. राजकारण्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. धनंजय मुंडेंचं नाव सातत्यानं समोर येत असेल तर त्यांनी नैतिकतेनं राजीनामा दिला पाहिजे असं वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलंय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पकडलेल्या आरोपींचा धनंजय मुंडेंशी संबंध आहे आणि त्यामुळे निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. बीडच्या परळी तालुक्यातील सौंदाना येथील सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनानं धडक दिली होती आणि या अपघातात क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात चालक भोजराज देवकर याच्या विरोधात खासदार सुप्रिया सुळेंनी परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आणि यावेळी कुटुंबियांशी चर्चा करत त्यांनी संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला. परभणी प्रकरणी न्याय मिळावा यासाठी परभणीमध्ये सतरा तारखेला परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढला जाणार आहे. विविध दलित संघटनांचा हा मोर्चा मंत्रालयावर धडकणार आहे. सोमनाथच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अमित शहांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलेला आहे. काम करताना प्रतिमा चांगली ठेवा, सरकारच्या प्रतिमेला धक्का लागेल असं कृत्य करू नका. मंत्र्यांनी जनतेशी जास्तीत जास्त संपर्क ठेवून योजनांची अंमलबजावणी करा अशा सूचना गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्या. शिर्डीत भाजपचं राज्यस्तरीय महाअधिवेशन पार पडलं. यावेळी बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महाविकास आघाडीतील नेत्यांवर निशाणा साधला. दगाफटका करणारे शरद पवार, धोका देणाऱ्या उद्धव ठाकरेंना जनतेनं घरी बसवलं अशा शब्दात शहांनी पवार ठाकरेंना टोला लगावला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या विजयाचं श्रेय अमित शहांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिलं. फडणवीसांचं कौतुक करत येणाऱ्या काळातही महायुतीला मोठा विजय मिळेल असा विश्वास गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. विरोधकांना बसण्यासाठी एकही जागा सोडू नका. निवडणुकीत आपल्याला भरघोस मतं मिळतील असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला. येत्या तीन ते चार महिन्यात पालिका निवडणुका लागू शकतात, त्यामुळे आता कामाला लागा असा कानमंत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिला. तर महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र काम करणार असल्याचंही फडणवीस म्हटले. विधानसभेत सगळे एकत्र लढतात, त्यात सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही, त्यामुळे स्वबळावर लढण्याचे विचार सगळ्याच पक्षात सुरू असतात असं मोठं विधान छगन भुजबळ यांनी केलंय. अमित शहांची शरद पवारांवरील टीका म्हणजे सूर्यावर थुंकल्यानंतर स्वतःच्या तोंडावर थुंकी घेण्यासारखं आहे. अमित शहा हेच देशातील फोडाफोडीचं सगळ्यात मोठे जनक असल्याचं खोचक प्रत्युत्तर प्रशांत जगताप यांनी दिलंय. राज्यात आता वोट जिहादचा पार्ट टू सुरू झालाय, त्यामुळे आपल्याला घुसखोरांविरोधात लढावं लागेल असं वक्तव्य फडणवीसांनी केलं. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेबाबत विरोधक गैरसमज पसरवत आहेत, मात्र लाडक्या बहिणींना सरकार मदत करत राहणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. केवळ काँग्रेसची सत्ता गेली असं म्हणून भागणार नाही, तुमच्या येण्यानं काय झालं असं जनता विचारेल आणि त्यामुळे आघाडीपेक्षा दहा पट अधिक चांगलं काम करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असं म्हणत केंद्रीय मंत्री गडकरींनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या. राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं. ज्या लाडक्या बहिणी नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावं काढून घ्यावीत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करण्यात येईल असा इशारा छगन भुजबळ यांनी दिलाय. भाजपची ठाकरेंवर टीका करण्याची सवय गेलेली नाही, भाजपनं नोट जिहाद केला, नोटा देऊन विजय मिळवला असं म्हणत विनायक राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय. आता एक मोठी बातमी, नाशिक मुंबई आग्रा मार्गावर अपघात झालेला आहे. महामार्गावर ट्रक आणि पिकअपची धडक झाली आहे आणि या भीषण अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय. मंत्री गिरीश महाजन हे सध्या नाशिकला रवाना झालेले आहेत. नाशिक मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाण पुलावर हा भीषण अपघात झालाय आणि यावरच अधिक बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत गिरीश महाजन जोडले गेलेले आहेत. गिरीशजी, खरं तर हा भीषण अपघात झाला असल्याचं कळतंय, तुमच्यापर्यंत काय माहिती मिळाली आहे?
त्यामुळे काल अतिशय भीषण, अतिशय दुर्दैवी हा अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे. काल मी शिर्डीला अधिवेशनासाठी जो रात्री मी मुख्यमंत्री महोदयासमोर सोबत मुंबईला पोहोचलो आणि पोहोचल्यावर घरी पोहोचल्याबरोबर मी आपल्या चॅनलवर बघितलं आणि मला फोनही आला असा असा अपघात झालेला आहे म्हणून. आणि म्हणून मग सकाळीच मी पुन्हा सहाच्या ट्रेनने या ठिकाणी निघालेलो आहे, लवकर पोहोचावं म्हणून. मी नऊ वाजता नाशिकला पोहोचेल आणि त्या ठिकाणी जाऊन अपघातस्थळाची आणि जे रुग्ण आहेत हॉस्पिटलला त्यांचीही त्या ठिकाणी भेट घेईल. पण अतिशय दुर्दैवी असा प्रकार घडला. कारण म्हणजे पुलावर असा आसारीने भरलेला ट्रक उभा कसा राहू शकतो रात्री, हा एक महत्त्वाचा विषय आहे.
हम्म
आणि त्यात ते बिचारे विनाकारण निरपराध मुलं त्यात मृत्युमुखी पडलेले आहेत, तरुण आहेत.
त्यांच्या कुटुंबियाची सुद्धा मी भेट त्या ठिकाणी घेतो आणि सरकारने त्याच्या सरकारच्या वतीने मी मुख्यमंत्री महोदयांशी बोललेलो आहे. त्या ठिकाणी भेट घेऊन मग जखमींवर उपचार त्या ठिकाणी करणार होतो आम्ही, त्याचा खर्च सुद्धा शासन करणार आहे. तर जी काही मदत लागेल ते सगळे आम्ही त्यांना त्या ठिकाणी करू.
बरं गिरीशजी, धन्यवाद news eighteen लोकमतशी संवाद साधण्यासाठी.